नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या दोन तीन दिवसात धाराशिव जिल्ह्यात सर्वांच्या मानस शर्मेनं खाली जाव्यात अशा तीन घटना घडल्या घडल्याचं निदर्शनास आलं आहे. सात सप्टेंबरला तुळजापूर शहरातील एका सतरा वर्षीय बारावीत शिकणाऱ्या मुली मुलीचा विनयभंग आणि तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली. सदर मुलीनं याबाबत आपल्या आईवडिलांना ही माहिती सांगितल्यानंतर मुलीची आई आणि वडील अकरा सप्टेंबरला त्या नराधामांच्या घरी जाऊन त्यांना जाब जाब विचारत असताना मुलीच्या आईवडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत अर्वाच्य शिवीगाळ केल्याची शिवीगाळ केली होती. या याच्यावरून सदर मुलीने तुळजापूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा नंबर गुन्हा दाखल केला असून यात वैजनाथ सुरवसे व त्याच्या सहकार्याच्या सहकार्याविरोधात तुळजापूर पोलीस स्थानकात पास पास्को ॲट्रॉसिटी आदी कलमान्वये गुन्हा दाखल केला असून आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन कोर्टात हजर केले असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी. त्याच परवा सोळा तारखेला तुळजापूर तालुक्यातच एका गावात नऊ वर्षीय मुलगी दुकानाहून आपल्याला खाऊ आणण्यासाठी गेली जात असता एका नराधमानं तिला बोलावून घरात बोलावून घेतले आणि तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. सदर मुलीने आपल्या घरी जाऊन आपल्या पालकांना ही गोष्ट सांगितली आणि मग पालकांनी तुळजापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून सदर नराधमासी तुळजापूर पोलिसांनी काल अटक केल्याचं वृत्त आहे. यापे यापेक्षाही भयंकर अशी घटना काल म्हणजे सोळा तारखेला वाशी शहरात उघडकीस आली आहे. गतिमंद असणाऱ्या सव्वीस वर्षीय महिलेवर <clears throat> तेथील दत्ता गायक वाशी येथील मूळ रहिवासी असलेला आणि सध्या मुंबईत का काम करत असलेल्या दत्ता गायकवाड याने मुंबईच्या चेंबूर भागातून या गतिमंद मुलीला घेऊन पोबारा केला आणि वाशीत आपल्या जुन्या घरात तिला कोंडून ठेवलं.
आणि तिच्यावर अत्याचार केले. बंद घरातून महिलेचा आवाज येत असल्याची कुणकुण लागताच वाशी पोलीस स्टेशनला काहींनी माहिती दिली. वाशी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी तिथे येऊन दरवाजा तोडून त्या गतिमंद मुलीची सुटका केली आणि अंगणवाडी सेविकेच्या मदतीनं आणि विशेष शिक्षिकेच्या मदतीनं या मुलीकडून माहिती घेऊन सदर नराधमाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्हेगाराला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. दत्ता गायकवाड हा गुन्हेगार, त्यानं आपण या गतिमंद मुलीशी लग्न लग्न केल्याचं सांगत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. मात्र गतिमंद मुलीला यातलं काहीच कळत नसल्यामुळं पुढं आता या प्रकरणी काय तपास होतो याकडे लक्ष राहील. असो, म्हणजे धाराशिव जिल्ह्या जिल्ह्यातही अशा घटना घड घडत आहे आणि त्यामुळं सर्वांना शर्मेनं मान खाली घालावं लागत आहे. यासाठी मग सर्वांनी दक्षता घेणे गरजेचं आहे, हेही तेवढंच खरं. असो, सतरा सप्टेंबरला गणेश विसर्जनाचं विसर्जन मोठ्या जल्लोषात धाराशिव शहरात आणि कळंब शहरातही पार पडले. धाराशिव शहरातील अनेक गणेश मंडळ विविध रोषणाई सजावटीनं आपल्या गणरायाला निरोप देण्यासाठी रथ तयार केले होते आणि अगदी शिस्तीत मिरवणुकीतून गणेशाचं विसर्जन करण्यात आलं. गेल्या वर्षीपेक्षाही थोड्या क कमी वेळा येथील गणेश विसर्जनाचा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. इकडं कळंब शहरात मात्र डीजेचा कुठल्याही गणेश मंडळाने वापर केला नाही आणि अगदी साध्या वाजत गाजत नेहमीच्या बँड पथकं वगैरे यांच्या याच्यावर लेझीम, ढोल ताशे तेही कमी आवाजात वाज वाजणं अशा ह्याच्यात गणेश विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. डीजे मुक्त गणेश विसर्जनाच्या मिरवणुका व्हाव्यात यासाठी सर्व महादेव महाराज अडसूळ इटकूरकर, सेवानिवृत्त शिक्षक डी के कुलकर्णी, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते माधवसिंग राजपूत आणि त्यांच्या इतर सहकार्यांनी मिळून प्रत्येक गणेश मंडळाला एक विनंती वजा पत्र दिलं होतं की गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे लावू नका आणि डीजे विरहित मिरवणुका काढा. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं आहे. कळंबपासून सुरुवात झाली आहे, संपूर्ण महाराष्ट्रात पण यासाठी आता प्रयत्न होणे गरजेचं आहे आणि त्यासाठी महादेव महाराज, डी के कुलकर्णी, आणि माधवसिंग राजपूत यांनी आपल्या परीनं पुढाकार घ्यावा आणि इतर शहरातीलही गणेश मंडळांची मनधरणी करून त्यांनाही डी जे पासून परावर्तित करण्याचा प्रयत्न करावा, हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.